तर आपल्यासोबत आता आहे ते म्हणजे ओंकार अणावकर आणि त्यांच्या मिसेस.
टोमॅटो उभे चिरला तरी काय हरकत नाही.
आणि अचानक भयानक हा आपला आजचा प्लॅन ठरलेला आहे आणि सत्कार मूर्ती ओंकार अणावकर आणि आता आपल्या हाती सूत्र घेत आहेत.
बारीक चिरलंय.
एक नंबर भाव.
हा अजून ओके, अचानक ठरलाय ना हा प्लॅन.
प्लॅन असला तर असा पाहिजे. अचानक भयानक.
आणि कुक बदललेले आहेत, कुक आले आहेत ते म्हणजे भाग्यश्री परब.
खाली आहे मग ह्याच्यात.
ए थांब, एवढंच नको,
नको, इतक्यात नको. परत ओमकार हर्षदच्या फ्रेंडची आम्हाला इथे एक जागा होती, त्याचं घर आहे वरती, बंगला. हर्षदच्या फ्रेंडचा बंगला आहे वरती, त्यामुळे आम्हाला
हर्षदच्या फ्रेंडचे
चायनीज सेंटर ना
chicken 65 खावची पाळी आहे.
काय काठी एक टोपू होय.
दिसता मस्त. Happy Holi, happy Holi,
happy Holi.
happy Holi.
हय तो भारी वाटत.
मस्त ओमकार.
तर आता वाजलेले आहेत 7 आणि 7 वाजता इथे सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळी आपले सर्व मित्र इथे एकत्र होऊन प्रत्येक दिसता रात्रीचा.
गरम आहे ना?
तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan सहवारतो माडू चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन होत्या. आज दिनांक 14 मार्च 2025 रोजी आज आहे रंगपंचमी. तर आता सगळेजण आपापल्या घरी रंगपंचमी खेळले असतील आणि आज आम्ही आलो आहे ते म्हणजे संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले आहेत आणि आता आपण आहोत ते म्हणजे खवणे बीचवर, टेकडीवर. आमच्या शाळेतले जे मित्रमंडळी आहेत ना त्यांच्यासोबत आज आम्ही टाईम स्पेंड करणार आहोत आणि अचानक भयानक हा प्लॅन ठरलेला आहे आणि मला भरपूर ते शिव्या भेटलेल्या आहेत आता, कारण थोडंसं बाय मिस्टेकली कोणालाच काय अंदाज नव्हता आणि अचानक भयानक हा प्लॅन ठरला तर म्हणून. आणि आता माझ्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आपल्यासोबत आता आहे ते म्हणजे प्रतीक परब आणि ओंकार परब आणि ह्या साईडला आहे ते म्हणजे मॅडम ओमकार. ओमकार हाय करे बाबा. आणि त्यानंतर भाग्यश्री. आणि असं आम्ही आहोत ते म्हणजे आज प्लॅन करणार आहोत जेवणाचा. आणि आता आपण आहोत टेकडीवर. हे बघा माझ्या मागे तुम्ही पाहताय ही पूर्णच्या पूर्ण अशी टेकडी आहे आणि जो आम्ही स्पॉट ठरवलेला त्या स्पॉटवर न जाता आम्ही वेगळ्या स्पॉटवर आलेलो आहोत. तर चला एन्जॉय करूया या स्पॉटवर आपण जेवणाचा बेत. चला. तर आपल्यासोबत आता आहे ते म्हणजे ओंकार अणावकर आणि त्यांच्या मिसेस.
टोमॅटो उभे चिरला तरी काय हरकत नाही.
आणि अचानक भयानक हा आपला आजचा प्लॅन ठरलेला आहे आणि सत्कार मूर्ती ओंकार अणावकर आणि आता आपल्या हाती सूत्र घेत आहेत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि लिंबू कापायचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे.
बारीक चिरलंय. आधी सूत्र ना, आधी कोथिंबीर घेतायत. काय कोणी कोणी हा
त्यांनी तुम्ही घेतलाय सर. आणि त्यानंतर इथे आपल्या आपल्या मॅडम सत्कार मूर्ती मॅडम दुसऱ्या महिला प्रतिनिधी म्हणून इथे
विद्यार्थिनी प्रतिनिधी.
नाही नाही, विद्यार्थी नाही, महिला प्रतिनिधी.
महिला सिरियसली.
हो, सिरियसली सिरियसली. इथे पण त्यांनी पण तेच काम चालू केलेलं आहे.
औरत प्रतिनिधी.
आणि जी वेणी आहेत ना ती प्रतीक जी आहेत आमच्या, तर नेतो मी तुम्हाला मी नेणार तिकडे, त्या माणसाकडे नेणार ज्यांची ज्यांची जी भांडी बिंडी आहेत ना त्यांच्याकडे. <laughs> त्या डिझाईन काढलेली आहे ती बघा, ही बघा इथे छान छान सुंदर. आता आपण पुढे जाऊयात आणि पाहूयात तिथे काय काम चालू आहे ते. तर इथे आपल्यासमोर आहेत ते म्हणजे ओमकार परब हा, आणि त्यानंतर हे प्रतीक परब अणावचे. आणि यांनी आता दिसतंय सगळं तरी सुद्धा इथे गॉगल घालून ते आता इथे आपला मास्क हे करतायत, थोडंसं जास्त करतायत. आणि ह्यांच्याकडे हातात आहे ते म्हणजे तेल. ओंकार, काय सांगशील, अचानक भयानक प्लॅन ठरला आणि तू हा दुसरी खेप आहे तुझी यायची ह्या आमच्या ट्रिपवर, काय सांगशील?
एक नंबर भावा.
हा अजून ओके, अचानक ठरलाय ना हा प्लॅन आणि तू मॅरिनेट करून घेतोयस, काय सांगशील त्याच्याबद्दल?
प्लॅन असला तर असा पाहिजे. अचानक भयानक. मला आता खाली जाऊन हात धुवावे लागणार आहे. आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे, पण आपल्याकडे मोठा समुद्र आहे.
प्रतीक बोललाय, प्रतीक आपल्याला बोललेला आहे, माहिती आहे ना की पाण्याची कमतरता कुठचीही लागणार नाही, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत. प्रतीककडे नेणार आहे कॅमेरा, जरा थांबा. प्रतीक सर, काय सांगाल आजच्या ह्या ट्रिप प्लॅनबद्दल?
प्रतीकचे.
सर सर हसू नका सर, बोला सर, काहीतरी बोला. आज आपली ही ट्रिप कशी सक्सेस होणार अजून झाली नाही आहे.
होणार म्हणजे आता खालीच होणार होती सक्सेस. वरती सक्सेस केलं आम्ही ती.
सर सर हे तुमचे टोप आहेत ना आणलात त्याबद्दल सर तुमचे धन्यवाद.
झाकण ठेव नाही.
खाली ठेवा मी.
सर काय सांगाल सर?
त्याच्यावर काय ए थांबे.
ओ सर काय सांगाल?
कामं करू द्या हर्षद, नंतर आम्ही बोलतो.
आ आज मी फक्त व्हिडिओ काढणार आहे, माहिती आहे ना तुम्हाला सर.
कामं करू द्या आम्हाला. काय सगळी धुवून घेतोय.
आणि <laughs>
साखर घे ना त्याच्यावर.
प्रतीक हे कट होणार नाही माहिती आहे ना. भांडी घासायची सुद्धा कामं प्रतीकनेच हातावर घेतलेली आहेत आपल्या. प्रतीक हे काम तू बरोबर करतोय, सगळी हातात कामं घेतल्याच्या नंतर सगळी कामं पूर्ण केली पाहिजेत. त्यानंतर आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, कापून झालेल्या आहेत ज्या गोष्टी लागणार ते.
फ्रंट कॅमेरा ऑन करा.
आता लागणार आहे ते म्हणजे चिकन तयार करण्यासाठी.
तुझी फोन करू.
प्रतीक, अजून आपल्यासोबत कोण कोण येणार आहे?
मॅरिनेशनला ठेवलंय मी.
मी अजून ओमकार चुडगी यायचं आहे, त्याची वाट बघतोय आम्ही.
ओके ओके. आणि ही लोकेशन प्लेस आहे ती खूप छान आहे तू.
मस्त मस्त. ओमकार हर्षदच्या फ्रेंडची आम्हाला इथे एक जागा होती, त्याचं घर आहे वरती बंगला. हर्षदच्या फ्रेंडचा बंगला आहे वरती, त्यामुळे आम्हाला
हर्षदच्या फ्रेंडचे.
तर आता वेळ झाली आहे ती चिकन तयार करायची. त्याच्या आधी आपण इथे
अजून लांबसून कर. हे कोणी कापलो? हे कोणी कापलो कांदो?
मी नाही, मी नाही, मी पूर्ण हे करून काढलंय.
हा, काय काय कांदो असायचो?
कांदा आपण भाजून घेतोय पहिला, त्यानंतर टोमॅटो. आता पहिली मिरची वगैरे सगळी अशी तापून घेतोय आपण.
काय ना फुटतो
थोडं मऊ झालं की होईल.
आणि कुक कोण असणार आहे?
हे फास्ट आहे
प्रतीक परब. हा खूप आहे फार, असू देत, काळू जाऊन देत.
भेंडी काय शिजला पाहिजे, काळा नाही करायचं.
आता कुक बदललेले आहेत. कुक आले आहेत ते म्हणजे भाग्यश्री परब.
टोमॅटो
खाली आहे मा ह्याच्यात.
ए थांब, एवढंच नको सर, करा ना.
नको इतक्यात नको, परत थांब ना जरा, धीर धीर ना. ध्यानावर करशील टोपाची त्या.
झालं सर.
चायनीज सेंटर ना.
chicken 65 खावची पाळी आहे.
काय काठी एक टोपू होय.
जमलं बघ, घे तो बघ, टाक.
औषध टाकते.
चला
काहीतरी कमी आले.
तर मिश्रण आता एकजीव करून घ्या मॅडम.
काय नाही तुला सांगते काय कम मसाला वाटला बरोबर आहे.
काय कमी आहे?
वाटाप कमी आहे खोबऱ्याचा.
टाक तू आलं लसूण पेस्ट.
एकच टाकली आपण त्याच्यात.
काय रे, हिरवी कसली?
हिरवी म्हणजे नवीन पॅकिंग.
रसोई किंग.
काय आलं? ती भजी बनवणार.
पकडे
ए डो पकड.
तिकडे गरम लागतं.
तर आता आपण चिकन टाकतोय आतमध्ये.
गोता गोता
चमचा नाही का?
हातान घे गो सोन्या, थंडा मेला आता चिकन.
हात परत धुतो नाही.
लडबडीत करू नको, लडबडीत.
पण
आता आपण स्टार्ट केली आहे ती म्हणजे इथे स्प्राईट पार्टी आणि फरसान.
हा. दूध कोणाकडे आहे? दूध तुझ्याकडे आहे?
आपल्यासोबत चुडजी, भाग्यश्री मॅडम, ओमकार, ओमकार परब आणि प्रतीक.
ओमक्यात ओमक्यात
थांब थांब थांब.
काय भुरावतो
इथे आता कोथिंबीर वरती टाकलेली आहे आणि खूप छान इथे सुंदररित्या चिकन केलेलं आहे ते म्हणजे प्रतीक परब यांनी, कुक आमचे.
येऊन दे खाली.
त्यानंतर त्याच्या साथीला आहेत ते म्हणजे भाग्यश्री परब. कोथिंबीर वर मारताना कोथिंबीर भरपूर मारा साहेब मॅडम.
आता तशी आता फायनल फोटो काढ.
हां
मॅडम साहेब काय ते म्हणे.
ते ओमकाराचा फोटो काढ तुझ्या मोबाईलात.
साहेब मॅडम. हां, आता वेळ झाली ती म्हणजे रंगपंचमी खेळायची. तर happy Holi,
होळी रे होळी, पुरणाची पोळी.
happy Holi, happy Holi Chudji, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
Omkar happy Holi,
Happy Holi बाबा.
happy Holi, happy Holi.
happy Holi.
Yellow yellow ती वाज जरा येलो काय?
येलो
येलो कोणाकडे आहे? ओमकारकडे आहे.
कोणाक काय लावता त्यांनी लवकर लावून घ्यावा, मी पहिलाच सांगतोय. ए लवकर लावून घे, ओमकाराक लावा मेला तो. ओमकार बघा सुको दिसता मस्त.
ओमकार थांब.
Happy Holi, happy Holi,
happy Holi.
happy Holi.
मला भारी वाटतं.
मस्त ओमकार हो बरोबर. हर्षद मस्त आहे.
हर्षद भारी वाटता.
डोळे बंद करा, डोळे
भाग्यश्री मेला रंगवा मेला भाग्यश्री कसा दिसता
त्याला कलरचा
डोळे बंद, डोळे बंद,
बघ.
वास
डोळे बंद कर.
रंगली आहे, रंगली आहे, रंगली आहे.
जो आहे ना, कलरचा जो वास आहे ना, मस्त वास
हे मला भारीच वाटतं आता बघ, कसलं जबरदस्त टेक्स्चर इला बघ.
शी, अरे काय कांता. अरे सांग तरी डोळ्यात जाय ओमकार.
तर सर्वांनी एन्जॉय केलेली आहे इथे रंगपंचमी खेळण्याचा.
दिसला काय?
ह्याचा फक्त होतो.
तर आता वाजलेले आहेत 7 आणि 7 वाजता इथे सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळी आपले सर्व मित्र इथे एकत्र होऊन आपण इथे चिकनचा बेत केला आहे. तर चिकन पाहूया झालंय का नाही ते. तर हे बघा, हे सुंदररित्या इथे चिकन तयार झालंय आणि आता आपण सर्वजण इथे खाणार आहोत चिकन पाव. ओमकाराक वाडा
पडणार पडणार.
प्रत्येक दिसता रात्रीचा.
सुंदर.
लिंबू कोणा बाबा?
पाव दे. काय मेले घेऊन बसली बघ, पाऊस होता समोर.
त्याने ते वेचलं.
अरे वेचून काढलेत भावा मी.
हे शबरीच्या.
तर अशा तऱ्हेने आपलं इथे जेवण सक्सेसफुल इथे पार पडलेलं आहे आणि आपण आपला जो कचरा आहे तो आपण खाली नेतोय.
बाय. हॅलो.
तर इथे सगळेजण आहेत आणि आता आपण निघतोय खाली जायला. तिथे आपले लाईट दिसत आहेत ना, तिथे आपल्याला जायचं आहे, म्हणजेच खाली त्या बीचवर जायचं आहे. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊ खाली.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर ठाकर.
तर आता फायनली आता लॉग इन करायची वेळ झालेली आहे. तर रात्रीचे आता 8:30 वाजलेले आहेत. 8:30 वाजता आम्ही सगळे मित्रमंडळी एकत्र जमलेलो आहोत इकडे खवणे बीचवर आणि आता आपण घरी चाललेलो आहोत. तर हा होता छोटासा व्हिडिओ पार्टीचा. तर तुम्हाला हा वनभोजनचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विचारा Harshad Chavanच्या नावाने.
वनभोजन.
तोपर्यंत भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.